नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या ज्ञानज्योत या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आज हिंगोली पोलीस पाटील भरती संदर्भात या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करावा आपल्या चॅनलला. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हिंगोली उपविभागातील परिशिष्ट अप्रमाणे रिक्त असलेल्या पोलीस पाटील पदे भरण्याबाबत तर ही ॲड आहे ती 9 जानेवारी 2026ला या ठिकाणी सुरू झालेली आहे. किती? 9 जानेवारीला ॲडचा ही पडलेली आहे, 9 जानेवारीला. तर मित्रांनो, 9 जानेवारीला ही ॲड पडली असून हिंगोली या जिल्ह्यातील जे काही रिक्त पोलीस पाटील पदं आहेत त्या संदर्भातली ही ॲड आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ह्या ॲड संदर्भात माहिती घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात 12 जानेवारी 2026 वार सोमवार दुपारी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर अंतिम जी मुदत आहे, शेवटची तारीख आहे 26 जानेवारी 2026 रात्री 12 वाजेपर्यंत. या वेळेमध्ये आपल्याला हा फॉर्म या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. तर पात्र अपात्र उमेदवाराची अर्ज छाननी करून यादी प्रसिद्ध 29 तारखेला या ठिकाणी होईल. पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करणे म्हणजे जे काही प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे आहे त्याची तारीख आहे 1 फेब्रुवारी 2026. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची याची जी काही लेखी परीक्षा आहे ती आहे 8 फेब्रुवारी 2026 आणि ज्या दिवशी ही परीक्षा होणार आहे त्याच दिवशी तुम्हाला फर्स्ट ॲन्सर की म्हणजे प्रथम जी उत्तर तालिका आहे ती त्याच दिवशी लगेच प्रसिद्ध होणार आहे. सर्वात महत्त्वाचे आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत व उत्तर तालिका बाबत लेखी आक्षेप व जे काही तुम्हाला हरकती घ्यायची आहेत ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 ते सायंकाळी 6, म्हणजे दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तुम्हाला काही हरकत घ्यायची असेल तर तुम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे उपस्थित राहून या संबंधी हरकती घेऊ शकता. तर जे काही SDMचं ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन आपण दुसऱ्या दिवशी हरकती या ठिकाणी करायच्या आहेत. तर आपण अंतिम उत्तर तालिका जी काही प्रसिद्ध होणार आहे की अंतिम उत्तर तालिका जी प्रसिद्ध होणार आहे त्याचा दिवस आहे, तो दिवस आहे 10 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता. म्हणजे जर 8 फेब्रुवारीला पेपर झाला तर 10 तारखेला तुमचा फायनल निकाल या ठिकाणी लागणार आहे. तर चला मित्रांनो, कागद त्याच्यानंतर पुढं जे राहिलं आहे थोडंफार कागद तपासणी व मुलाखती दिनांक, याला मुलाखत देखील आहे ती 11 फेब्रुवारी 2026 ते 13 फेब्रुवारी 2026 ह्या 2 दिवसामध्ये होणार आहे. म्हणजे इतकी फास्ट ही प्रोसिजर आहे मित्रांनो ह्या पोलीस पाटील भरती संदर्भात. चला आपण ही तर माहिती घेतली. त्याच्यानंतर पुढं जे काही परीक्षाची फीस आहे, खुला प्रवर्ग आहे, खुल्या प्रवर्गासाठी फीस आहे 1000 रुपये आणि आरक्षित जे आर्थिक दुर्बल घटक आहेत म्हणजे जे रिझर्वेशनमध्ये विद्यार्थी आहेत त्यांची फीस आहे 800 रुपये. संकेतस्थळावर अर्ज भरताना त्याचवेळी परीक्षा शुल्क ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तर मित्रांनो, आपण ही जी काही परीक्षासाठी ऑनलाईन आपल्याला फीस भरायची आहे ती इतर कोणत्याही परीक्षा शुल्क स्वीकारण्यात येणार नाही. ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला ही परीक्षा शुल्क स्वीकारलं जाईल. सदर ऑनलाईन अर्ज दिनांक 26/1/2026 पर्यंत सायंकाळी, बघा ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, 26 जानेवारीपर्यंतच आपल्याला या ठिकाणी संध्याकाळी 12पर्यंत ह्या गोष्टी कराव्या लागतील. त्याच्यानंतर मित्रांनो, संबंधित उपविभागातील पोलीस पाटलांची मंजूर पदे, रिक्त पदे तसेच 30% महिलांसाठी आरक्षण ठेवलेले पदे विचारात घेऊन सदस्याची जी पदे भरणे आवश्यक आहे त्याबद्दल उपविभाग निहाय माहिती सोबत जोडलेली परिशिष्ट अ मध्ये दर्शवलेली आहे. आता त्याच्या पुढे जर सांगायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाची माहिती म्हटलं तर पोलीस पाटील पदासाठी शिक्षणाची काय आवश्यकता आहे, तर जो कोणी उमेदवार अर्ज या ठिकाणी करणार आहे त्याचं शिक्षण किमान कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तो उमेदवार किती उत्तीर्ण आवश्यक आहे? 10वी. त्याचं वय किती आवश्यक आहे मित्रांनो? कमीत कमी 25 ते जास्तीत जास्त 45 वर्ष. याला वय किती? कमीत कमी 25 ते जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत त्याचं, म्हणजे या दरम्यान त्याला त्याचं वय असावं. तर ती जी वयोमर्यादा आहे ती 26 जानेवारी 2026चे वय विचारात घेतले आहे. या ठिकाणापर्यंतच तुमची वयोमर्यादा या ठिकाणी विचारात घेतली आहे. आणि तिसरं जर सर्वात महत्त्वाचं सांगायचं गेलं तर पोलीस पाटील पदांकरता वयोमर्यादा स्थितीलक्षम नाही. ठीक आहे. आता त्याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. ही सर्वात महत्त्वाची माहिती बघा मित्रांनो. अर्जदार हा संबंधित गावाचा व स्थानिक रहिवासी असावा. तहसील कार्यालयाकडे वय अधिवास प्रमाणपत्र आवश्यक. म्हणजे जो उमेदवार ज्या गावचा आहे त्याच गावच्या उमेदवाराला या ठिकाणी हा अर्ज पोलीस पाटील पदासाठी करता येणार आहे. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद करावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावं. अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि चारित्र्य निष्कलंक म्हणजे त्याच्यावर कोणतीही पोलीस स्टेशनची केस नसावी. हे दोन महत्त्वाचे नियम आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचे जर सांगायचं गेलं तर महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र नियम 2005 मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे आवश्यक आहे. अर्जदार याची अर्हता दिनांकासह 2पेक्षा जास्त अपक्ष नसावेत, म्हणजे अपत्य नसावेत. म्हणजे जो उमेदवार या ठिकाणी हा फॉर्म भरणार आहे त्याला 2पेक्षा जास्त अपत्य नसावेत. प्रवर्गनिहाय आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक राहील. जी तुमची काही कास्ट आहे त्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच्यानंतर आठवा मुद्दा आहे इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विजा अ, ब, ज, क, ब आणि ड, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग या प्रवर्गातील अर्जदार यांना सन 2025 या कालावधीकरता वैध असलेले उन्नत आणि प्रगत व्यक्तिगट क्रिमिलेयर यामध्ये मोडत नसल्याबाबतच नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक राहील. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS करता आरक्षित जागेसाठी वर्ष 2025-26 तहसीलदार यांनी निर्गमित केलेले महाराष्ट्र राज्याचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. सर्व आवश्यक कागदपत्र पात्रता निकषांसाठी अर्हता दिनांक 26/1/2000 राहील. आता हे जे वरचे मी कागदपत्र आपल्याला सांगितले आपापल्या जाती प्रवर्गातमधले, त्याची अर्हता ही 26 जानेवारी 2026पर्यंत राहील. आता सगळ्यात महत्त्वाचा तिसरा घटक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप काय मित्रांनो? तर मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप हे लेखी परीक्षा आहे 80 गुणाची, मुलाखत आहे 20 गुणाची, तर एकूण किती आहे? 100. दोन्ही मिळून किती आहे? 100. पोलीस पाटील पदासाठी 80 मार्काची परीक्षा आहे आणि 20 मार्काची तोंडी परीक्षा आहे, अशी मिळून दोन्ही मिळून 100 आहे. प्रत्येक प्रश्न एक गुणाचा राहील, म्हणजे एक प्रश्न एक गुण. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाची राहील. लेखी परीक्षा इयत्ता 10वी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयाचा समावेश असेल. तोंडी परीक्षेकरता किमान गुण पोलीस पाटील भरती घेण्यात येणाऱ्या 80 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 36 गुण प्राप्त करणारे उमेदवार तोंडी परीक्षेसाठी पात्र राहतील. म्हणजे तुम्हाला 80 गुणाची जी काही लेखी परीक्षा आहे, ही 80 गुणाची लेखी परीक्षा आहे, परीक्षेत किमान 36 गुण प्राप्त करणारे उमेदवार तोंडी परीक्षेत पात्र ठरतील. म्हणजे तुम्हाला इथं कमीत कमी 36 गुण या ठिकाणी पुढली स्टेप प्राप्त करण्यासाठी म्हणजे तोंडी परीक्षेसाठी या ठिकाणी आवश्यक राहतील. त्याच्यानंतर सामान्य प्रशासन विभागाकडे शासन निर्णय 16/26/2006 मधील तरतुदीनुसार लेखी परीक्षा घेतेवेळी उत्तरपत्रिकेवर चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळ्या शाईचा बॉलपेन वापरावा लागेल. ते सगळ्यात महत्त्वाचा, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही एक्झामला जाता त्यावेळेस काळ्या शाईचा बॉलपेन वापरावा, म्हणजे तुम्हाला काळ्या पेननीच त्या ठिकाणी एक्झाम द्यावी लागेल. आता याच्यानंतर बघा, आता पुढं काय, निवड कार्यपद्धती व अटी व शर्ती. प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवडीसाठी अर्जदारास शैक्षणिक पात्रता व इतर संबंधित मूळ कागदपत्र प्रमाणपत्र तपासणीसाठी मुदतीत उपलब्ध करून द्यावे लागतील, अन्यथा अंतिम निवडीस त्याचा विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो, तुमचे जे काही कागदपत्र आहे समजा, ते तुम्हाला या ठिकाणी आत्ताच तयार करून पूर्ण तुमच्यापाशी असायला हवेत, नाहीतर याचे परिणाम नंतर तुम्हाला भोगावे लागतील.
लेखी परीक्षांती मुलाखतीसाठी पात्र अर्जदारांची जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता, अर्जात भरलेली माहिती यांच्या आधारे मूळ कागदपत्रे पडताळणी करण्याकरता अंतरिम स्वरूपात यादी जाहीर करण्यात येईल. ज्या अर्जदाराची जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता व अर्जात भरलेली माहिती, परीक्षा शुल्क कागदपत्रांच्या आधारे परिपूर्ण सिद्ध होईल, अशाच अर्जदाराचा विचार भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याकरता करण्यात येईल. जाहिरातीतील नमूद केलेली संपूर्ण अर्हता, अर्जात भरलेली माहिती व मूळ कागदपत्रे तपासणीच्या वेळी सादर केलेली कागदपत्रे यामध्ये तफावत आढळल्यास अर्जदाराची उमेदवारी भरतीच्या कुठल्याही टप्प्यात रद्द केली जाईल. सगळ्यात महत्त्वाची माहिती मित्रांनो, या ठिकाणी कोणतीही खोटी माहिती भरायची नाही. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक हिंगोली यांचे अथवा सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र पडताळणीच्या सादर करणे आवश्यक. अर्जाची पात्रता वैद्यकीय तपासणी अंतीच निश्चित करण्यात येईल. चला, अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक प्रमाणपत्र पोलीस स्टेशनच्या माध्यमातून देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे लागेल. त्याच्यानंतर काय, अर्जदारांचे कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसावा. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी संपूर्ण वेळ नोकरी करणार नसावा. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य देखील नसावा. खाजगी किंवा निमसरकारी संस्थेचा सदस्य नसावा अथवा पूर्णवेळ नोकरी करणारा नसावा. याबाबतचे 100 रुपये स्टॅम्पच्या पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करावे लागेल. आता इथं काय महत्त्वाची माहिती बघा. महत्त्वाची माहिती बघा. अर्जदार हा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसावा. तो पूर्णवेळ नोकरी करणारा देखील नसावा. त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्य देखील नसावा. खाजगी किंवा निमसरकारी संस्थेचा सदस्य नसावा. पूर्णवेळ नोकरी करणारा नसावा. अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला तहसीलमधून त्या ठिकाणी सादर करून द्यावं लागेल. पोलीस पाटील पदावरील नियुक्तीकरता मृत किंवा सेवानिवृत्त पोलीस पाटलाच्या वारसांनी अर्ज केल्यास त्याला प्राधान्य देण्यात येईल. परंतु याचा अर्थ एका स्थानासाठी पोलीस पाटलांच्या वारसांसह दोन किंवा अधिक अर्जांना समान गुण मिळाल्यास पोलीस पाटलांच्या वारसांची निवड करण्यास प्राधान्य देण्यात येईल. परंतु तो महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा प्रवेश पगार भत्ते सेवेच्या इतर शर्ती आदेश 1968 त्यामध्ये वेळ करण्यात आलेल्या सुधारणेनुसार आरक्षित गावांसाठी ठरवण्यात आलेला वर्गाचा असला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी पोलीस पाटलाचे जे काही मुलं आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी प्राधान्य आहे.
अर्जदार त्याच गावचा रहिवासी असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अर्जदार कोणत्या एका गावाचा रहिवासी असू शकतो. अर्जदाराने अशाच एकाच गावाचा अर्ज करावा. एकापेक्षा अधिक गावातून केलेले अर्ज सर्व बाद करण्यात येतील. प्रत्येक गावात केवळ एक पद उपलब्ध आहे व ते शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आले. अर्ज करताना अर्जदाराने आरक्षण तपासून अर्ज करावा. आरक्षणाव्यतिरिक्त असलेल्या उमेदवारांनी अर्ज करू नये. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं गेलं तर ज्या ठिकाणी ज्या कॅटेगरीला ज्या आरक्षित जातीला त्या ठिकाणी जागा सुटलेली आहे त्याच कास्टमधील लोक मुलांनी या ठिकाणी अर्ज करावा असा त्याचा अर्थ आहे. आता पुढे काय आहे? हिंगोली जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरती 2026ची परीक्षा जिल्हास्तरावर एकाच दिवशी. आता परीक्षा काय होणार आहे? परीक्षा ही एकाच दिवशी या ठिकाणी होणार आहे. एकाच दिवशी संपूर्ण जिल्ह्यातील परीक्षा एकाच दिवशी या ठिकाणी घेण्यात येईल. संपूर्ण भरती प्रक्रिया गावनिहाय होणार असून कोणत्याही दोन गावाच्या प्रक्रियेचा एकमेकांशी संबंध नसेल. पोलीस पाटील पद हे वर्गीकृत नाही. त्याच्यानंतर दिव्यांगासाठी आरक्षण या ठिकाणी लागू नसणार आहे. म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षम उमेदवार असणं अत्यंत आवश्यकता आहे. पोलीस पाटील पद एका गावात एकच असते, त्यामुळे पद एकाकी असल्याने त्यांना प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू यांसारखे समांतर आरक्षण लागू नाहीत. म्हणजे जे काय माजी सैनिक आहेत, खेळाडू आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत यासारखी समांतर आरक्षणे लागू होत नाहीत. आता पुढं काय म्हणतात? महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग यांचेसाठी आरक्षण अधिनियम 2001 सन 2004चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 8 हा अधिनियम महाराष्ट्र शासनाने दिनांक 29 जानेवारी 2000 पासून अंमलात आणला. त्यानुसार उन्नत व प्रगत गटाचे क्रिमिलेयर विजा अ भज क भ ज ब भजड वि मा प्र व इतर मागास वर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग प्रवर्ग यांना लागू आहे. म्हणजे जे काही क्रिमिलर आहे, जे काही हे क्रिमिलर आहे हे यांच्यासाठी लागू आहे. ह्या प्रवर्गामध्ये जे काही विद्यार्थी येते त्यांच्यासाठी हे लागू आहे. सदर प्रवर्गातील उमेदवाराकडे चालू आर्थिक वर्षातील वैध असलेले नॉन क्रिमिनल सक्षम अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. नॉन क्रिमिनलचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व्यतिरिक्त इतर मागास प्रमाण लागू राहील. म्हणजे SC आणि STला या ठिकाणी नॉन क्रिमिनल आवश्यकता नाही.
आता काही लहान म्हणजे दोन अपत्य असलेले प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी सादर करायचे. तसेच अविवाहित असणाऱ्या उमेदवारांनीही नमुन्यातील प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. आता लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या अर्जदारास पोलीस पाटील भरती निवडण्यासाठी घेण्यात येणाऱ्या 20 गुणांची तोंडी परीक्षा आहे. अनुपस्थित राहणारा अर्जदार अंतिम निवडीस पात्र ठरेल. उमेदवाराला मुलाखतीत 0 गुण मिळाले असले तर लेखी परीक्षेत गुणांच्या आधारे तो जर गुणवत्ता यादीत असेल तर अर्जदार पोलीस पाटील पदावर निवडी करायला प्राप्त राहील. म्हणजे जो विद्यार्थी तोंडी परीक्षेसाठी अनुपस्थित जरी राहिला तरी त्याला जर लेखी परीक्षा जर जास्त मार्क असले तर तो देखील या ठिकाणी निवडीसाठी प्राप्त राहील, म्हणजे त्याची देखील निवड या ठिकाणी होऊ शकते. आता समान गुण मिळाल्यास अंतिम निवड शासन निर्णय. दोन विद्यार्थ्याला जर समान गुण मिळाले तर त्याच्यामध्ये प्राधान्यक्रमाच्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड केली जाईल. पोलीस पाटलांचे वारस म्हणजे सरळ जर पोलीस पाटलांची पत्नी, दोन मुले यांचा समावेश, त्या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही नातेवाईक वारस म्हणून विचार करता येणार नाही. म्हणजे पोलीस पाटील जे आहे समजा त्यांची फक्त पत्नी आणि दोन मुले यांचाच या ठिकाणी वारस म्हणून विचार केला जाईल. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्च शैक्षणिक अर्हता धारण करणारे अर्ज, त्यानंतर माजी सैनिक असलेले अर्ज, त्यानंतर वयाने ज्येष्ठ असलेले अर्जदार. म्हणजे सरळ सरळ भाषेत जर सांगायचं गेलं तर ज्यांना कोणाला समान गुण मिळाले असतील तर त्याच्यामध्ये पहिलं प्राधान्य हे पोलीस पाटलांच्या कुटुंबियांसाठी आहे, अर्थात वारसांसाठी आहे. त्याच्यानंतर उच्च शैक्षणिक ज्याचं शिक्षण झालं आहे उच्च त्यांच्यासाठी आहे, तिसरं माजी सैनिकासाठी आणि चौथं वयाने ज्येष्ठ असलेले अर्जदार. अशा प्रकारे समान गुण धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे या ठिकाणी सांगितलं आहे. आता पुढं हा जाहीरनामा जाहिरात प्रसिद्ध होण्यापूर्वी ज्या उमेदवारांनी पोलीस पाटील पदासाठी कोणत्याही प्रकारचे अर्ज केले असतील ते अर्ज सर्व रद्द झाले असे समजण्यात येईल. परीक्षा शुल्क भरणा न करता आलेले सर्व अपात्र करण्यात येतील. अपात्र अर्जदारास अथवा इतर कोणत्याही परिस्थितीत फी शुल्क परत मिळणार नाही. आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज ही जी साईट दिली आहे, ऑनलाईन अर्जाची ही जी साईट दिली आहे त्याच्यावरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे.
ही जे काही इथं फॉर्म भरण्याची माहिती या ठिकाणी दिली आहे, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी माहिती वाचून घ्या. आणि आता सर्वात महत्त्वाचं ही या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं ज्या गावात या ठिकाणी आपण जागा सुटलेली आहे, आरक्षित म्हणा, ओपन म्हणा, ही या ठिकाणी गाव आहेत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, ही गावं आपण एकदा सर्व चेक करून घ्या. SCला कुठं, STला कुठं, OBC कुठं, ओपन कुठं, ही महिला सर्वसाधारण ही 35 67 गावासाठी या ठिकाणी ही पोलीस पाटलाची भरती या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्व मित्रांनी या ठिकाणी या भरतीचा फॉर्म भरण्यासाठी आणि परीक्षा देऊन गावचा पोलीस पाटील होण्यासाठी शक्य ते प्रयत्न करावा.